रामकृष्ण हरे. दीपावलीला सुरुवात झालेली आहे. अनेक बांधवांनी माझ्या जीवनामध्ये मला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मला व माझ्या परिवाराला दिलेल्या आहेत. मीही ठरविलं की आपणही, कारण मला ज्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, ज्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या नाहीत त्यांनाही माझ्या जीवनामध्ये दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्याव्या, त्यांना व त्यांच्या परिवारांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा द्याव्या म्हणून मी आज हे चिंतन माझ्या जीवनामध्ये मांडत आहे. आज धनत्रयोदशी. आता धनत्रयोदशी म्हणजे काय? धन अधिक त्रयोदशी. हा त्रयोदशी जो शब्द आहे, त्रयोदशी म्हणजे तेरावा दिवस. आता ह्याच्याबद्दल मी थोडं नंतर बोलल. धन हे धन प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्याची आवड आहे, म्हणून धनासाठी मनुष्य त्याच्या जीवनामध्ये रात्रंदिवस तो प्रयत्न करतो. धन, संपत्ती, पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान हे मिळवण्यासाठी इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्य, स्त्री असेल पुरुष असेल, तो त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करीत असतो. मात्र त्या काही माणसाला त्यांच्या जीवनामध्ये धन, पद, प्रतिष्ठा मिळते, काही जणाला मिळत नाही. काही जणाला त्यांच्या वडिलोपार्जित धन, पद, प्रतिष्ठा हे ते वैभव त्यांच्या जीवनामध्ये मिळालेलं असतं. मात्र धनत्रयोदशी म्हणजे काय? धन अधिक त्रयोदशी. त्रयोदशी म्हणजे तेरावा दिवस. कारण आपल्या आठवड्याचे दिवस आहेत सात, मग तेरावा दिवस म्हणजे काय? कारण आपण तेरावा आपल्या जीवनामध्ये कधी करतो? कारण आपण मेल्यानंतर आपल्या जीवनामध्ये हा तेरावा दिवस साजरा केला जातो. म्हणून धनत्रयोदशी म्हणजे माता लक्ष्मी देवीची पूजा ठीक आहे करावी, भगवान कुबेर म्हणून विष्णूची आपल्या जीवनामध्ये पूजा करावी, आराधना करावी. धन प्राप्तीसाठी लक्ष्मी सर्व देवाची आपल्या जीवनामध्ये तुम्ही पूजा करावी. पण धनत्रयोदशी म्हणजे काय नेमकं काय? साधू संतांनी किंवा अनेक महात्म्यांनी हे लिहून ठेवलेलं आहे. हे दीपावली प्रत्येक जणानं त्याच्या जीवनामध्ये करावीच. प्रत्येक साधू संतांना वेगवेगळं सांगितलेलं आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील. कारण दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील. ज्या दिवशी ते हरीचे भक्त मला भेटतात, सखे जे सखे आहेत हरीचे ते भेटतात, तो दिवस माझ्या जीवनामध्ये दसरा दिवाळी आहे. कारण माऊली म्हणतात, सने भोगुजे सनो विश्वाचेने. माऊलीची तर भाषा उच्च कोटीची आहे. सर्व सर्व विश्वानं तो सण साजरा करावा, आनंदाचा सण साजरा करावा. म्हणून धनत्रयोदशी म्हणजे काय? कारण आपल्या जीवनामध्ये आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे.
ही संपत्ती, हा देह जो आपल्याला मिळालेला आहे, भगवंताला प्रत्येकाला जो भगवंतानं देह दिलेला आहे हा अमूल्य आहे. ही अमूल्य अशी संपत्ती आहे आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त झालेली. हेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळायला तयार नाही. हे केवळ शब्द नाहीत आपल्या जीवनामध्ये, हा देह म्हणजे शब्द नाही. कारण जीवन जगण्याचं जे मूल्य आहे, जोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये ही शारीरिक मानसिकदृष्ट्या निरोगी आहोत, कारण तुम्ही जोपर्यंत निरोगी आहोत तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आनंद, सुख, समाधान, शांती हे भोगू शकतो. जोपर्यंत हे शरीर निरोगी नाही, शरीर शरीरामध्ये तुमच्या अनेक आजार जर निर्माण झाले, तुमचं शरीर कारण तुमच्या जीवनामध्ये कमकुवत झालं, तुमचं शरीर अशक्त झालं, तर तुम्ही आनंद किंवा ही जी संपत्ती आहे, तुम्ही जे धन, पद, प्रतिष्ठा ह्या क कमविलेल्या संपत्तीचा तरी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आनंद घेऊ शकता का? आनंद घेण्यासाठी काय लागतं? मन निरोगी लागतं आणि शरीर निरोगी लागतं आपल्या जीवनामध्ये. कारण हे ज्याच्याकडं आहे तोच खरा या जगामध्ये श्रीमंत आहे आणि त्याच्याच जीवनामध्ये खरी दिवाळी आहे, कारण त्यानं खरी संपत्तीचं त्याच्या जीवनामध्ये जतन केलेलं आहे. म्हणून कोणतीही परिस्थिती असो, कोणतीही वेळ असो, कोणतंही वय असो, त्या वयाची गरज नाही. कारण शरीराचं आता माझं वर्ष वय रनिंग वर्ष साठ आहे. हे आनंद तुमच्या जीवनामध्ये आतून मिळणारी संपत्ती आहे. जोपर्यंत या देहाची ही जी भगवंतानं दिलेली संपत्ती आहे, या संपत्तीची तुमच्या जीवनामध्ये काळजी घेताल, निरोगी ठेवताल, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आनंद मिळणार आहे. तो बाहेरील वातावरणामधून तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही, लोकांच्या संगतीमधून तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही. हे प्रत्येक मनुष्याला भगवंतानं दिलेलं देणं आहे. म्हणून हे देणं, हे संपत्ती जर आपल्या जीवनामध्ये कळाला, आपला देहच हा आपली खरी संपत्ती आहे आणि याचं जतन तुमच्या जीवनामध्ये केलं, ज्या मनुष्यानं केलं त्याच्या जीवनामध्ये दररोज दीपावली आहे, नित्य आनंद आहे त्याच्या जीवनामध्ये, नित्य सुख त्याच्या जीवनामध्ये भोगतो. हे सर्व साधू संतांची शिकवण आहे. म्हणून माझी एवढीच विनंती आहे, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खरी दिवाळी करायची असेल, खऱ्या दिवाळीचा आनंद तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला घ्यायचा असेल, तर हे तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे आरोग्य आहे, हीच तुमची खरी धनसंपदा आहे. हे केवळ शब्द नाहीत, हे तुमचं जीवन जगण्याचं मूल्य तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ज्या दिवशी बदलताल, ज्या क्षणाला तुमच्या जीवनामध्ये बदलताल, त्या क्षणापासून त्या क्षणापासून तुमच्या जीवनामध्ये आनंद, सुख, शांती, समाधान हे मिळेल आणि हे मग नित्य तुमच्या जीवनामध्ये तुम्ही दीपावली करताल. अशीच या जगामधील प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये दीपावली करावी. माझ्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांनी माझ्यावर प्रेम न करणाऱ्या लोकांनीही त्याच्या जीवनामध्ये ही नित्य दीपावली त्याच्या जीवनामध्ये करावी, त्याच्या कुटुंबाने ही दिवाळी करावी, त्याच्या मित्र परिवार सर्वांनी ही दिवाळी करावी. कारण आपल्याला हे भगवंतानं दिलेलं अनमोल असा ठेवा आहे, ही संपत्ती आहे. ही देहरूपी जर संपत्ती आपल्या जीवनामध्ये याचं मोल आपल्याला कळालं नाही तर निस्ते आपल्या जीवनामध्ये करंजी, लाडू, दिवे, नवे कपडे, अत्तर घालून तुमच्या जीवन जीवनामध्ये दिवाळी होत नाही, ते दिवाळं निघतं. म्हणून दिवाळं काढून दिवाळी करू नका. कारण दिवाळी कधी करा तुमच्या जीवनामध्ये, कारण आतून दिवाळं करा आणि दिवाळं काढा आणि बाहेरून दिवाळी तुमच्या जीवनामध्ये का करा. म्हणून सणे भोगिजे सणे विश्वाचेने, अशीच आपल्या जीवनामध्ये दीपावली व्हावी. हीच धनत्रयोदशीच्या तुम्हाला व तुमच्या परिवारा परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या या चिंतनाला पूर्णविराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.